नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत गौरी मुखवटे पाहायला. तुम्ही माझे लास्ट टू लास्ट इयरचे सगळे व्हिडिओज जर पाहिले असेल तर तुम्हाला माहीत असेल की मी गौरीविषयी बरेच सारे व्हिडिओज बनवते. माझ्या घरी पण गौरी असतात. तर यावर्षी काय नवीन मार्केटमध्ये आलेलं आहे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण की कसं जुन्या व्हिडिओजमध्ये तुम्ही पहिले सगळे मुखवटे पाहिलेले आहेत, तर ते मुखवटे मी इथे जरा कमी दाखवेल आणि नवीन काय आहे त्यावरती फोकस करणार आहे. तर चला तर मग माझ्याबरोबर हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा.
नाही की ही व्हिडिओ.
व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, स्किप करू नका. ॲड्रेस वगैरे मी यामध्ये पूर्णपणे दाखवलेला आहे. चला तर मग थंबनेल वाचून तुम्हाला समजलंच असेल की मी कुठे आले आहे. मी आली आहे तुळशीबागेमध्ये, राम मंदिर या परिसरात. तर इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तुळशीबाग गणपती बाप्पा. तर या बाजूने आपल्याला उजव्या साईडला इथे एक रस्ता जातो, गणपती बाप्पाच्या शेजारचीच लेन. तिथून आपण आत गेल्यानंतर आहे ना आपल्याला इथे एक मंदिर दिसतं. इथे दिसतोय मंदिराचा कळस, हां इथेच. त्याच्यासमोर श्रीराम मंदिर तुळशीबाग अशी पाटी दिसते समोर. तर जे आत्ता मंदिर दाखवलं ते हे मंदिर दास मारुती मंदिर. त्याच्यासमोर श्रीराम मंदिर तुळशीबाग. या दरवाजातून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इथून आत गेल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला दिसतं ते त्रिमूर्ती आर्ट्स, जिथे गौरी बॉडीज, गौरी मुखवटे, हाफ बॉडी, बाळ, बाळांचे बॉडी, बाळांचे मुखवटे हे सगळे आपल्याला इथे उपलब्ध होतात. तर यांच्याकडे बॉड्यांचे बरेचसे प्रकार आहेत आणि बऱ्याचशा सायझेसमध्ये ते आपल्याला उपलब्ध आहेत. आणि ह्या बॉड्यांमध्ये काय काय स्पेशालिटी आहे ते आता आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथे काही बॉड्याज बाहेर त्यांनी डिस्प्लेला लावल्या आहेत. तर हे मुखवटे आपण दरवर्षी पाहतो तेच मुखवटे आहेत, जे आता खूप वर्षांपासून आपण तेच तेच पाहत आलो आहे. आणि यामध्ये गजरा मुखवटा पण मागच्या वर्षी ट्रेंडमध्ये होता, मागच्या दोन वर्षांपूर्वी, तो हा आहे. तर ह्या वर्षी असा मुखवटा आहे जो आपल्याला त्रिमूर्ती आर्ट्समध्ये मिळणार आहे. तो म्हणजे अगदी खराखुरा म्हणजे ओरिजिनल अमरावती पॅटर्नचा मुखवटा. तो हा तुम्ही समोर पाहता आहात. दिसतोय किती सुंदर दिसतोय हा. आता ह्या मुखवट्यांमध्ये सुद्धा प्रकार आहेत, तुम्हाला मुखवटे बघता क्षणी कळेल. तर हे बघा, मुखवट्यांमध्ये आहे ना गोल टिकली आणि त्याला खाली चंद्रकोर आहे जी हिरव्या कलरची आहे. तर आता इथे दोन मुखवटे तुम्हाला बाजूबाजूला दिसेल, एकामध्ये मोठी चंद्रकोर आणि एकामध्ये गोल टिकली. हे दोन्ही पण अमरावती पॅटर्नचेच मुखवटे आहेत. तर ह्या मुखवट्याची खासियत अशी आहे, तुम्ही यांचे डोळे बघू शकता. दोघींचे डोळे, दोघींच्या डोळ्यांमध्ये फरक आहे, दोघींच्या स्किन टोनमध्ये फरक आहे. हेअरस्टाईल तुम्हाला सारखी दिसत असेल पण स्किन टोन दोघींचे मुखवटे हे वेगळे आहेत. तर आता यावर्षी तुम्ही हा जो समोर दिसतोय तो अमरावती पॅटर्न नक्की घेऊ शकता, कारण की या मुखवट्यामध्ये इतका जिवंतपणा आहे तो तुम्ही प्रत्यक्षात गेल्यावरती तुम्हाला दिसेलच. तर जो आपण पहिला पाहिला त्या अमरावती पॅटर्नला कपाळावरती अशी बिंदी नव्हती भांगेमध्ये, तर ह्या अमरावती पॅटर्नच्या मुखवट्याला कपाळावरती म्हणजेच भांगेमध्ये एक बिंदी लावलेली आहे, त्यामुळे त्या मुखवट्याचा लुक अजूनच उठून दिसतोय आणि थोडासा चेंज पण झाला आहे. आता आपण अमरावती पॅटर्न जो मुखवटा आहे गौरीचा तो आपण जवळून पाहूया. तर या मुखवट्याला तुम्ही या मुखवट्याचे डोळे बघा, इतका जिवंतपणा आहे की जसं जणू काही त्या डोळ्यांना लेन्स लावलेली आहे. पापण्या इतक्या सुंदर पेंट केलेल्या आहेत. त्यानंतर ज्या आपण I lashes म्हणतो ते इतके सुंदर दाखवलेले आहेत. त्यानंतर आयब्रोज इतके सुंदर दाखवलेले आहेत, इतके सुंदर बनवलेले आहेत की म्हणजे कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यानंतर या गौरीच्या मुखवट्याला अशी हेअरस्टाईल केली आहे की जी आपण व्यवस्थित पदर देऊ शकतो गौरीच्या डोक्यावरती, व्यवस्थित तिला वेणी गजरा आपण इथे माळू शकतो. अजून एक ह्या मुखवट्याची खासियत म्हणजे ह्या मुखवट्याची मान जर तुम्ही पाहिली तर ती खूप जास्त उंच आहे, त्यामुळे आपल्याला गौरीला जास्त दागिने घालता येतील, मोठे मोठे हार आपल्याला तिला घालता येतील आणि मान उंच असल्यामुळे आपल्याला कानातले पण तिला असे मोठे घालाय घालायला लागतील. नाक एकदम तरतरीत सरळ आहे, त्यामुळे नथ एकदम ठसठशीत मोठीसुद्धा आपल्याला वापरता येईल इकडे. तिचे लिप्स बघत असाल तुम्ही ओठ तर इतके डाळिंबासारखे पिंक रंग दिलेला आहे त्या ओठांना. कपाळ उंच आहे, जसं प्रत्येक देवीचं असतं कपाळ उंच आणि आपल्या म्हणजे संस्कृतीमध्ये उंच कपाळाची स्त्री किंवा मुलगी ही भाग्यवान मानली जाते आणि प्रत्येक देवीचं कपाळ हे उंच असतं. तर तशी ही रूपवान देखणी गौराई तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा, खूप सुंदर आहे. अमरावती पॅटर्न हा पूर्णपणे प्लास्टर ऑफ पॅरिसने बनलेला आहे आणि तो ब्रेकेबल आहे, त्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित तिथे गेल्यानंतर व्यवस्थित पाहून जपून हाताळून मगच विकत घ्या. आपण तिकडे वस्तू विकत घ्यायला गेलोय आणि ती लक्ष्मी आपल्याला घरी आणायची आहे ह्या उद्देशाने तुम्ही हाताळा. आता आपण पाहतोय बाळांची व्हरायटी काय काय आहे. बाळांमध्ये हे बाळ असं आहे की जे डायरेक्टली बाळ बनवलेलं आहे ते फक्त नेऊन तुम्हाला तिकडे ठेवायचं आहे गौराईच्या पुढे. आणि त्यानंतर काहींकडे बॉड्या असतील तर हे बाळाचे मुखवटे आहेत जे पहिले आपल्याला मिळायचे. त्यानंतर हे नवीन अमरावती पॅटर्न बाळाचे मुखवटे आलेले आहेत. मुलगी आणि मुलगा दोन्ही पण बाळांचे मुखवटे इतके सुरेख आहेत की त्यांना बघून असं वाटत नाही की हे शाडू मातीचे असतील, असं वाटतं की हे प्लास्टर ऑफ पॅरिसचे पण नाही आहेत, हे आहेत फायबरचे. पण जेव्हा त्यांना आपण हातात घेतो तेव्हा कळतं की हे पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत आणि इतके सुंदर आहे. त्यांचा skin tone original skin tone आहे.
काहीच कॉम्प्रोमाइज नाही केलेलं यामध्ये. म्हणजे रेखीवपणा इतका सुंदर दिलेला आहे, त्यांचे डोळे, त्यांची स्किन टोन, त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव इतका केविलवाणा दिलेला आहे, खूप छान. आणि याचबरोबर मिळणाऱ्या बॉड्या पण आपण पाहणार आहोत. तर ही बॉडी एकदम त्यांच्या चेहऱ्याच्या स्किन टोनला एकदम मॅच करणारे किंवा त्यांची जी बॉडी आहे तिची साईज आणि त्या चेहऱ्याची साईज एकदम मॅच करते. तुम्ही ही बॉडी बघत असाल, तुम्ही या बॉडीला धोतरसुद्धा नेसवू शकता, शर्ट, त्यानंतर तुम्ही आपण काय म्हणू शकतो पायजामा कुर्तासुद्धा घालू शकता. त्या प्रकारे तुम्हाला स्टिच करून घ्यावा लागेल जशी बॉडी आहे तशी. आता ह्या आपण बाळाला बघा कसा ड्रेस परिधान केलेला आहे. हा ड्रेससुद्धा त्यांच्याकडे मिळतो. विथ ड्रेस तुम्हाला तिथे बॉडी मिळून जाईल. मुखवटा, बॉडी आणि ड्रेस हे सगळं त्यांच्याकडे आहे. बाळाची बॉडी ही त्यांच्याकडे फायबरमध्ये आहे. मुलाची बॉडी आणि मुलीची बॉडी दोन्ही पण. पण जर मुखवटे घ्यायला गेलो आपण तर ते मुखवटे आपल्याला प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्ये मिळणार आहेत. तर फायबरची बॉडी आहे ती नॉन ब्रेकेबल आहे, पण मुखवटे हे ब्रेकेबल आहेत. त्यामुळे घेताना पण थोडंसं तुम्ही हाताळताना व्यवस्थित हाताळा आणि घरी आल्यावरती पण तुम्हाला त्याची थोडी काळजी घ्यावी लागेल. तर बाळाचे पाय, पायांची बोटं, त्यानंतर हात, हातांची बोटं हे बघून तुम्हाला सगळं घ्यायचं आहे. आणि इथे बाळ तुम्ही बघत असाल त्यांनी जो ड्रेस परिधान केला त्यामध्ये खूप सुंदर दिसतंय. तसंच आता इथे बेबी गर्ल आहे ही, तर तिलासुद्धा छान असा घागरा आणि चोळी घातलेली आहे आणि ती इतकी सुंदर दिसते. तिचे डोळे इतके पाणीदार आहेत आणि हात इतके नाजूक नाजूक छोटेसे आणि असं छोटंसं पोट पोट आल्यासारखं, लहान मुलांना कसं छोटंसं पोट असतं बाहेर आलेलं तसं आहे. नाजूक नाजूक पाय आहेत हिचे पण असे. त्या पायामध्ये तुम्ही पैंजण घालू शकता बेबीच्या. परत या बेबीला तुम्ही काष्टा साडीसुद्धा नेसवू शकता, इतकं सुंदर ही बॉडी आहे. त्यानंतर आता इथे हाफ बॉडी पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. साईजनुसार त्यांच्या प्राइजेस आहेत. ह्यावेळी प्राइजेस त्यांनी ओपन नाही केलेले आहेत, कारण की प्रत्येक कस्टमर आल्यानंतर व्हिडिओ दाखवून प्राईज मागतात, तर असं प्लीज करू नका. जसं जसं सीझन असतो तसे तसे प्राइजेस चेंज होतात. आता इथे गौरीच्या बॉड्या तुम्ही बघत असाल, प्रत्येक बॉडीची साईज आणि प्रत्येक बॉडीची जी करण्याची एक घडणावळ आहे ती वेगळी वेगळी आहे. काहींना अशी सुट्टी बोटं आहेत पायाची, काहींना जोडलेली बोटं आहेत. आता ही गौरी बघतोय आपण, हिच्या हातावरती मेहंदी वगैरे नाही आहे, डिझाईन प्लेन आहे, पण हिची बोटं सुट्टी आहेत आणि सुट्ट्या बोटांची बॉडीची किंमत वेगळी आणि चिकटलेल्या म्हणजे एक सलग असलेल्या बोटांची बॉडीची किंमत वेगळी असं आहे. तर आता सव्वा तीन फुटापासून त्यांच्याकडे बॉडी सुरू होतात ते चक्क साडेचार फुटांपर्यंत त्यांच्याकडे बॉडी अवेलेबल आहेत. तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा. म्हणजे बॉडीज तुम्ही जेव्हा बघताल समोरासमोर, इतका नाजूक काम केलेलं आहे त्या बॉडीजमध्ये, खूप नाजूक काम. आणि त्या त्या पेंट केलेला इतका स्किन टोन त्यांचा मस्त दिलेला आहे की ओरिजिनल आपली जशी स्किन असते तसा स्किन टोन दिलेला आहे. आणि ह्या बॉड्यामध्ये ना म्हणजे जिवंतपणा दाखवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आता जी मी ही बॉडी दाखवते आहे ह्या बॉडीने ना म्हणजे गौराईने एक पाय असा पुढे केलेला आहे. जर तुम्हाला काष्टा वगैरे नेसायचा असेल ना गौरीला तर हा एक पाय पुढे जो केला आहे गौरीने त्यामध्ये काष्टा सुरेख चापून चुपून बसतो आणि गौरीने आपल्या खरंच एक पाय पुढे केलेला आहे असं दिसतं. आता या बोटांमध्ये पण किती अंतर जास्त दाखवलेलं आहे बघा, खूप सुंदर. आणि ही सगळ्यात उंच गौरीची बॉडी आहे जी मी म्हणाले की साडेचार फूट. परत बोटं बघा किती सुट्टी सुट्टी दिसत आहेत बोटं दोन्ही पण हातांची. कमरेमध्ये गॅप दिलेला आहे जेणेकरून आपण हाफ बॉडी पण यूज करू शकतो. ज्यांना बसलेली गौराई कधी कधी आपण बसवतो, कधी कधी आपण उभी गौराई बसवतो, तर त्यासाठी. आणि इथे बघा जो गळा आहे त्या गळ्याचा आणि मुखवट्यामध्ये खूप कमी गॅप राहतो. आता आपण पहिल्या ज्या बॉड्या होत्या कापडी बॉड्या त्यामध्ये पेपरचं पॅकिंग लावून बसवायला लागतात मुखवटे, पण तसं इथे नाही आहे, खूप कमी गॅप दिलेला आहे, त्यामुळे प्रॉपर पॅकिंग लावून आपण एकदम मस्तपैकी मुखवटे बसवू शकतो. तर यांच्याकडे गौरीच्या बॉडीचे बरेचसे असे प्रकार आहेत, सायझेसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत इथे बॉड्या.
बॉड्यांमध्ये आपल्याकडे तीन फूट, सव्वा तीन फूट, साडेतीन फूट, पावणे चार फूट, चार फूट आणि सगळ्यात मोठी साडेचार फूट आपल्याकडे आपल्याला इकडे बॉडी मिळणार.
आपण आता बॉड्यांची साईज पाहूया.
आणि ह्या सगळ्या बॉड्या फायबरमध्ये असतात.
त्रिमूर्ती आर्ट्समध्ये आपल्याला पावलांचे पण बरेचसे प्रकार बघायला मिळतील, जे की आता तिकडे नवीन आलेले आहेत, असे पावलं मिळतील. आता त्रिमूर्ती आर्ट्समध्ये तुम्ही नक्की विजिट करा. बॉड्या, मुखवटे, पावलं, त्यानंतर बाळ, बाळांच्या बॉड्या हे सगळं तिकडे उपलब्ध आहे.